नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेला नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे दहा हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार पस्तीस, सर्वसाधारण तीन हजार आठशे एक. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे सहा हजार सहाशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार शंभर, सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास. त्यानंतर लासलगाव येथे सात हजार एकशे सोळा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे अकरा, जास्तीत जास्त एकोणचाळीसशे एकोणचाळीस, सर्वसाधारण अडतीसशे. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे सात हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे सव्वीस, सर्वसाधारण तीन हजार सहाशे. पुढील बाजार समिती चांदवड येथे पंचवीस हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे. पुढील बाजार समिती सटाणा येथे नऊ हजार तीनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे, सर्वसाधारण तीन हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे पाच हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार, सर्वसाधारण तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.